तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे, कठीण काळ संपण्याआधी dattaguru देतात हे चमत्कारी संकेत, तुम्ही अनुभवलेत का? त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. कठीण काळ संपणार हे बदल तुमच्या आयुष्यात घडत आहेत का? माणसाच्या आयुष्यात सुखाचे दिवस जसे येतात तसेच दुःखाचे आणि संकटांचे सावटही येते. सुखदुःखाचे हे चक्र सतत चालूच असते. काळ कधीही सारखा राहत नाही, कारण बदल हा निसर्गाचा शाश्वत नियम आहे. जेव्हा आपण एखाद्या मोठ्या संकटात असतो, जेव्हा चहूबाजूंनी अंधार दाटून आलेला असतो आणि बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग सापडत नाही, तेव्हा मनात एकच प्रश्न येतो, हा वाईट काळ कधी संपणार? पण मित्रांनो, लक्षात ठेवा की पहाटेपूर्वीची रात्र ही सर्वात जास्त गडद असते. तुमचा कठीण काळ आता संपण्याच्या मार्गावर आहे हे दर्शवणारे काही विशिष्ट बदल निसर्ग तुमच्या आयुष्यात घडवून आणत असतो. सत्व परीक्षेचा कळस. जेव्हा तुमचा वाईट काळ संपण्याच्या उंबरठ्यावर असतो तेव्हा तुमची सत्व परीक्षा अगदी शिखरावर पोहोचते. ज्याप्रमाणे सोन्याला अधिक शुद्ध करण्यासाठी अग्नीतून जावे लागते, तशीच माणसाच्या आत्म्याला शुद्ध करण्यासाठी नियती त्याची शेवटची आणि सर्वात कठीण परीक्षा घेते. तुम्हाला असं वाटू लागतं की आता सहनशक्ती संपली आहे, आता मी कोसळून पडणार. पण नेमक्या याच क्षणी तुमच्या आतून एक अनामिक शक्ती तुम्हाला सावरते. ही शेवटची परीक्षा असते. जर तुम्ही या क्षणी डगमगला नाही तर समजावे की तुमच्या आयुष्यातील दुःखाचे दिवस संपले असून सुखाचा सूर्य लवकरच उगवणार आहे. धीर सोडू नका. मानसिक शांततेचा उदय. वाईट काळ संपण्यापूर्वी तुमची मानसिक स्थिती हळूहळू बदलू लागते. जो माणूस कालपर्यंत छोट्या छोट्या गोष्टींनी रडत होता किंवा चिडचिड करत होता, तो अचानक शांत होऊ लागतो. ही शांतता म्हणजे पराभवाची लक्षणे नसून ती ईश्वरावरील अढळ विश्वासाची असते. तुमच्या मनातील भीती कमी होते आणि भविष्याबद्दल एक प्रकारची स्थिरता जाणवू लागते. ही मानसिक शांती सांगते की तुम्ही आता कोणत्याही परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी सक्षम झाला आहात. जेव्हा तुमचे मन शांत होते तेव्हा सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह तुमच्या जीवनात सुरू होतो. हा अंतर्गत बदल म्हणजे येणाऱ्या सुवर्ण काळाची पहिली महत्त्वाची आणि मोठी नांदी असते. स्वभाव आणि सात्विकता.
वाईट काळ संपण्याची पहिली खूण म्हणजे तुमच्या स्वभावात होणारा सकारात्मक बदल. तुमच्या मनातील राग, द्वेष आणि अकारण होणारी चिडचिड हळूहळू कमी होऊ लागते. तुम्ही परिस्थितीला दोष देण्याऐवजी ती स्वीकारायला शिकता. जेव्हा भक्त पूर्णपणे शरणागत होतो आणि म्हणतो की जे आहे ते तुझेच आहे, जेव्हा खऱ्या अर्थाने दुःखाचा अंत होतो, तुमच्या वाणीत गोडवा येतो आणि इतरांबद्दलची सहानुभूती वाढते. हा सात्विकतेचा उदय सूचित करतो की तुमच्यातील नकारात्मकता नष्ट झाली आहे. आता तुम्ही ईश्वराच्या आशीर्वादासाठी पात्र झाला आहात. हा स्वभाव बदल तुमच्या आयुष्यात नवीन आणि सकारात्मक संधी आकर्षित करतो. भक्तीमध्ये वाढलेली ओढ. वाईट काळ जाण्यापूर्वी माणसाला अचानक भक्तीमध्ये ओढ वाटू लागते. नित्यनेमाने नामस्मरण करणे, ग्रंथांचे वाचन करणे किंवा मंदिरात जाऊन शांत बसणे यात तुम्हाला वेगळेच सुख मिळू लागते. ही भक्ती केवळ संकटातून सुटण्यासाठी नसते, तर ती मनाच्या ओढीने केलेली असते. हे स्पष्ट संकेत आहेत की तुमच्या आयुष्यात दैवी शक्तीचे आगमन होत आहे. तुमच्या अवतीभोवती असलेली नकारात्मक ऊर्जा बाहेर पडत असून सकारात्मक ऊर्जा आपले स्थान निर्माण करत आहे. ईश्वराच्या जवळ जाणे म्हणजे प्रकाशाच्या जवळ जाणे होय. जेव्हा भक्ती वाढते तेव्हा समजावे की तुमच्या कर्माचे गाठोडे हलके झाले असून देव तुमच्या पाठीशी उभा आहे. अनपेक्षित लोकांची मदत. जेव्हा तुमचा वाईट काळ संपणार असतो तेव्हा तुमच्या आयुष्यात अशा काही व्यक्तींचा प्रवेश होतो ज्या तुम्हाला योग्य दिशा दाखवतात. काही एखादा अनोळखी माणूस मदतीला येतो, तर कधी एखादा जुना मित्र अचानक भेटतो. हे लोक माध्यम असतात ज्यांच्या रूपाने ईश्वर तुमची सोय करत असतो. तुमच्या रखडलेल्या कामांना अचानक गती मिळू लागते. ज्या कामांसाठी तुम्ही वर्षानुवर्षे धडपडत होता ती कामे अगदी सहजतेने होऊ लागतात. हे अनपेक्षित सहाय्य या गोष्टींचे प्रतीक आहे की आता नशिबाचे बंद दरवाजे उघडत आहेत. निसर्ग तुमच्यासाठी मार्ग मोकळा करत आहे, ज्यामुळे प्रगतीचा मार्ग सुकर होईल. स्वप्न आणि दृष्टांत. अनेकांना वाईट काळ संपण्यापूर्वी विशेष स्वप्ने पडतात. स्वप्नात देवीची मूर्ती दिसणे, पांढरी गाय पाहणे, वाहते स्वच्छ पाणी दिसणे किंवा एखादा साधू पुरुषाचा आशीर्वाद मिळणे हे अत्यंत शुभ संकेत मानले जातात. ही स्वप्ने केवळ काल्पनिक नसून ती आध्यात्मिक अनुभूती असतात.
हे संकेत दर्शवतात की तुमच्या वाईट कर्मांचा प्रभाव आता कमी झाला आहे. अशी स्वप्ने पडल्यानंतर माणसाचा आत्मविश्वास द्विगुणित होतो. त्याला कळून चुकते की तो या जगात एकटा नाही, तर कोणीतरी अदृश्य शक्ती त्याचे रक्षण करत आहे. हा आत्मविश्वासच माणसाला कठीण काळातून बाहेर काढून यशाच्या शिखराकडे घेऊन जाण्यास मदत करत असतो. जुन्या अडथळ्यांचे निवारण. कधीकधी वाईट काळ संपताना एक शेवटचा मोठा धक्का बसतो, पण तो धक्का तुम्हाला पाडण्यासाठी नसून तुमच्या मार्गातील अडथळा दूर करण्यासाठी असतो. ज्याप्रमाणे जुने घर पाडूनच नवे आलिशान घर बांधता येते, तसेच आयुष्यातील जुनी कुजलेली नाती किंवा चुकीच्या सवयी सुटण्यासाठी नियती एक मोठा बदल घडवून आणते. सुरुवातीला ते अत्यंत दुःखदायक वाटते, पण कालांतराने लक्षात येते की जे झाले ते चांगल्यासाठीच झाले. ईश्वराची लीला अगाध आहे. तो प्रथम माणसाला अहंकारापासून मुक्त करतो आणि मग त्याला वैभवाच्या शिखरावर बसवतो. जुने अडथळे दूर होणे म्हणजे नवीन यशाची पायाभरणी होणे होय. घराच्या वातावरणात बदल. तुमच्या घरातील संकटे जेव्हा दूर होणार असतात, तेव्हा घरातील वातावरण अचानक बदलू लागते. घरातील कटकटी, वादावादी थांबतात आणि घरात एक प्रकारचे मांगल्य जाणवू लागते. सुकलेली झाडे किंवा तुळस पुन्हा टवटवीत होऊ लागते. घरामध्ये प्रसन्नता जाणवू लागते आणि सकाळी उठल्यानंतर भीती वाटण्याऐवजी उत्साही वाटते. नकारात्मक शक्तींचा ऱ्हास झाल्यामुळे घराची वास्तुदोष मुक्त होतो. पाहुण्यांचे येणे जाणे वाढते आणि आनंदाच्या बातम्या कानावर पडू लागतात. हा बाह्य बदल तुमच्या जीवनातील समृद्धीची नांदी असतो. घरातील हे सकारात्मक वातावरण सूचित करते की महालक्ष्मीचा आणि ईश्वराचा आशीर्वाद तुमच्या घरावर आता पडू लागला आहे. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.